दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
आगामी काळामध्ये संपूर्ण देशभरामध्ये आता जनगणना होणार आहे. त्यापूर्वीच समाजातील सर्वच बांधवांची जनगणना करणं गरजेचं आहे आणि यामुळेच ढोर समाजानं समाजांतर्गत जनगणना करण्यासाठी समितीचं गठन केलंय. ढोर समाजाच्या अखिल भारतीय स्तरावर सर्वेक्षण होऊन जनगणना कशी करावी याबाबत ओंकार भटकर यांनी अधिक माहिती दिली. महाराष्ट्र राज्य ढोर समाज कृतिशील कार्यकर्ता कार्यशाळेचं आयोजन सोलापुरात करण्यात आलं होतं.
तुमचं बारा वर्षाला मागासवर्गीय ते मिळणार, ते बेनिफिट
ते पण काहीच मिळणार नाही. शैक्षणिक बाबतीत तसं नाही आपण. शैक्षणिक बाबतीत तसं नाही. तुम्ही जर ऍडमिशन घेतलं, हा, नोकरीसाठी वेगळं आहे.
नाही साहेब, बरं का, चौगुले साहेब.
नोकरीसाठी
हा. त्यांनी शैक्षणिक बाबतीत विषय मांडला.
ते सांगतो.
Sir, he doesn't lose any benefit which he deserves as a reserve category.
तर
This is, uh, uh, I'm I'm living with it. मला स्वतःच माझा मुलगाच आहे, त्यामध्येच आहे.
सर, त्याला स्कॉलरशिप मिळत नाही, त्याला मिळत नाही.
अहो, अहो, स्कॉलरशिप, ऐका, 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 मी पण सांगतो.
स्कॉलरशिप मिळते.
नाही मिळत.
बघा, as a P G student, as a P G student he is not entitled for any scholarship.
यावेळी माजी आमदार ज्ञानराज चौगुले, निवृत्त मुख्य अभियंता लक्ष्मीदास सोनकवडे, राष्ट्रवादीचे सुधीर खरटमल, कक्कया महासंघाचे advocate Jambuwantrao Sonkavade, doctor P P Pol, doctor Dinesh Kadam, doctor Rayappa Katke, Pundalik Kharatmol, Laxman Hotkar, Anil Pol, Mukund Sontakke, Kishor Kawade, Ganesh Narayankar, Rahul Sonawane, Prakash Vatkar, Sudesh Vatkar आदींनी यावेळी सहभाग घेतला होता. प्रारंभी सर्वांचं स्वागत सच्चिदानंद भटकर यांनी केलं. त्यांच्यासोबतच ॲडव्होकेट विद्या कटकधोंड यांनी देखील सर्वांचं स्वागत केलं. सूत्रसंचालन अशोक सदाफुले यांनी केलं तर आभार राजेश कटकधोंड यांनी मानले. या संपूर्ण कार्यशाळेमध्ये उपस्थितांनी चर्चेच्या माध्यमातून आपला सहभाग नोंदवला होता.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.